नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील या 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून 15 जिल्ह्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता आणि केंद्रीय पथकाच्या माध्यमातून सुद्धा दुष्काळी परिस्थितीवर या 15 जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीवर शिक्कामोर्तब करण्यात आलेला होता. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून एक ठोस मदत या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार होती अशी माहितीसुद्धा देण्यात आलेली होती आणि त्या माहितीनुसार राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील 15 जिल्ह्यांसाठी दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे आणि राज्यातील 15 जिल्ह्यातील 24 लाख शेतकरी बांधवांना 2443 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते 15 जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर त्या 15 जिल्ह्यातील तालुके कोणते पात्र आहेत आणि त्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम किती मिळणार, याचबरोबर एकंदरीत त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याच्या संदर्भात एक संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर व येवला हे 3 तालुके पात्र आहेत आणि याच्यामधील मालेगाव तालुक्यातील 1,01,912 शेतकरी पात्र आहेत आणि एकूण मालेगाव, सिन्नर, येवला या तिन्ही तालुक्यातील 2,51,675 शेतकऱ्यांना 248 कोटी रुपयाचं अनुदान हे मिळणार आहे आणि हे दुष्काळी अनुदान आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका पात्र आहेत आणि शिंदखेडा तालुक्यातील 64,492 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील 51,258 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील 84,471 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव या चारही नाशिक विभागातील जिल्ह्यातील 4,54,896 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा व लोणार हे 2 तालुके पात्र करण्यात आले आहेत. याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील 55,844 शेतकरी पात्र आहेत. लोणार तालुक्यातील 70,084 शेतकरी पात्र आहेत आणि एकूण बुलढाणा जिल्ह्यातील 1,25,928 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुका व सोयगाव हे 2 तालुके पात्र करण्यात आले आहेत. याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 1,02,515 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि सोयगाव तालुक्यातील 33,818 शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, अंबड, मंठा व बदनापूर हे पाचही तालुके पात्र करण्यात आले आहेत आणि याच्यामध्ये भोकरदन तालुक्यातील 1,09,680 शेतकरी, जालना तालुक्यातील 91,452, अंबड तालुक्यातील 97,728, मंठा तालुक्यातील 58,848 आणि बदनापूर तालुक्यातील 49,510 शेतकरी आणि एकूण जालना जिल्ह्यातील 1,56,576 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर व अंबेजोगाई हे 3 तालुके पात्र आहेत. याच्यामध्ये वडवणी तालुक्यातील 33,529 शेतकरी, धारूर तालुक्यातील 43,304 शेतकरी, अंबेजोगाई तालुक्यातील 72,170 शेतकरी आणि एकूण बीड जिल्ह्यातील 1,49,003 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील 48,017 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील 37,933 शेतकरी, धाराशिव तालुक्यातील 92,129 शेतकरी, लोहारा तालुक्यातील 34,197 शेतकरी आणि एकूण धाराशिव जिल्ह्यातील 1,64,259 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यातील पुरंदर सासवड तालुक्यातील 56,360 शेतकरी, बारामती तालुक्यातील 45,461 शेतकरी, शिरूर घोडनदी तालुक्यातील 55,167 शेतकरी, दौंड तालुक्यातील 62,711, याचबरोबर इंदापूर तालुक्यातील 29,778 आणि एकंदरीत पुणे जिल्ह्यातील 2,49,484 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा आणि सगळ्यात मोठा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. याच्यामध्ये बार्शी तालुक्यातील 41,963, माळशिरस तालुक्यातील 1,23,980, सांगोला तालुक्यातील 1,19,342, करमाळा तालुक्यातील 1,09,913, माढा तालुक्यातील 1,24,651 आणि एकंदरीत सोलापूर जिल्ह्यातील 5,49,849 शेतकऱ्यांसाठी 689 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील वाई व खंडाळा हे 2 तालुके पात्र आहेत आणि खंडाळा तालुक्यातील 38,936 शेतकरी, वाई तालुक्यातील 81,456 शेतकरी हे पात्र आहेत आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यातील 1,20,392 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 14वा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले व गडहिंग्लज हे 2 तालुके पात्र करण्यात आले आहेत आणि याच्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील 17,344 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि गडहिंग्लज तालुक्यातील 16,713 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज हे 4 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये शिराळा तालुक्यातील 35,227 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. कडेगाव तालुक्यातील 17,021 शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील 14,455 शेतकरी व मिरज तालुक्यातील 9,470 शेतकरी आणि एकंदरीत सांगली जिल्ह्यातील 76,140 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत मित्रांनो आपण जर बघितलं तर सर्वात जास्त निधी पुणे विभागासाठी देण्यात आलेला आहे आणि पुणे विभागातील 9,99,922 शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि या 9,99,992 922 शेतकऱ्यांसाठी 932 कोटी 17 लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर या एकंदरीत 15 जिल्ह्यासाठी एकूण 22,34,934 शेतकऱ्यांना 2443 कोटी 22,71,000 रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून एक अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण बघितलंच होतं की सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून राज्यातील जवळपास 40 तालुक्यामध्ये 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता. आणि जवळपास दुसऱ्या GRच्या माध्यमातून 1021 महसूल मंडळे, तिसऱ्या GRच्या माध्यमातून 220 महसूल मंडळे आणि मागील चौथ्या GRच्या माध्यमातून 224 महसूल मंडळे आणि अशा एकूण भरपूर महाराष्ट्रातील तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून जे काही तालुके घोषित करण्यात आलेले होते त्या तालुक्यातील 15 जिल्ह्यातील त्या तालुक्यांना एक मोठ्या प्रकारची मदत राज्य सरकारच्या माध्यमातून 1 मार्च 2024 रोजी जाहीर करण्यात आलेले आहे. आणि जवळपास या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील 24 लाख शेतकऱ्यांना 2443 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो हा निधी लोकसभेची आचारसंहिता लागली तरी वितरित होणार आहे, नाही लागली तरी होणार आहे, कारण की एकदा जर GR निघाला तर ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत असतो. लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता जरी लागली तरी हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्याकरिता कोणताही प्रॉब्लेम नाही. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचं शेतकरी संख्येसहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.